एक्सरसाइजचे बॉडीवर काय चांगले परिणाम आहेत हे आपल्या सगळ्यांनाच माहीत आहे. आपली हार्ट हेल्थ चांगली होते, आपले मसल स्ट्रॉंग होतात. पण जेव्हा पिंपल्सचा पेशंट किंवा पिगमेंटेशन स्किनवर जास्त झालेला आहे किंवा PCODचा पेशंट जेव्हा स्किनच्या डॉक्टरकडे येतो आणि त्याला मेडिसिनसोबत जेव्हा एक्सरसाइज आणि लाईफस्टाईल चेंजेस सांगितले जातात, तेव्हा पेशंटच्या मनात प्रश्न येतो की एक्सरसाइजचा आणि स्किन डिझिजेस, हेअर डिझिजेसचा काय रिलेशनशिप आहे? तर एक्सरसाइजचा स्किनवर, हेअरवर आणि मूडवर आपल्या इफेक्ट होतो. आपला मूड चांगला होतो एक्सरसाइज केल्यावर. एक्सरसाइज केल्या केल्या तर ब्लड सप्लाय वाढल्यामुळे आपली स्किन, आपला फेस ब्लश होतो, ग्लो होतो. तसंच जर काही अँझायटी असेल, डिप्रेशन असेल, खूप जास्त विचार येत असतील, तर एक्सरसाइज केल्यावर एन्डॉर्फिन सिक्रेट होतं, जे की फील गुड केमिकल आहे आणि त्याच्यामुळे आपल्याला अँझायटी कमी होते. तसंच आपली एकाग्रता वाढते आणि जसं की एक्सरसाइज केल्यामुळे बॉडी टोन, पोश्चर हे छान झाल्यामुळे त्या त्या व्यक्तीचं कॉन्फिडन्स पण वाढते. दुसरी गोष्ट म्हणजे जे जसं आता पिगमेंटेशन झालेलं आहे चेहऱ्यावर, तर ते अकॅन्थोसिस नायग्रिकन्समुळे किंवा मानेवर झालेलं आहे, तर या कंडिशन्समध्ये इन्सुलिन वाढतं आपल्या शरीरामध्ये आणि इन्सुलिन रेजिस्टन्स झाल्यामुळे त्याला आपण मेटॅबॉलिक सिंड्रोम म्हणतो. पिंपल्स येतात किंवा जर PCOD आहे, त्याच्यामध्ये हॉर्मोनल चेंजेस होतात, वेट गेन होतं, अनावश्यक केस येतात चेहऱ्यावर आणि डोक्यावरचे केस, मेल पॅटर्न हेअर लॉस होतो किंवा फिमेल पॅटर्न हेअर लॉस ज्यांना होतो, त्याच्यामध्ये डोक्यावरचे केस हळूहळू विरळ होत जातात. तर या सगळ्या कंडिशन्समध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स वाढतं. याच्यामध्ये आपल्याला लाईफस्टाईल चेंजेस मस्ट आहे. In addition to medicines, in addition to some procedures done at dermatologist clinic, पेशंटला डाएट आणि एक्सरसाइज ॲडवाईज केली जाते, कारण की एक्सरसाइज केल्यामुळेच इन्सुलिन रेझिस्टन्स कमी करता येते आणि हे जे आजार आहेत यांचं रिकरन्स थांबणार. जसं की समजा पेशंट म्हणतो की मला पिंपल्स आले, मग कोर्स केल्यावर परत येतील का? मग त्याचं उत्तर हेच आहे की जर तुम्ही लाईफस्टाईल चेंज केले, डायटरी चेंजेस केले आणि स्ट्रेस रिडक्शन, एक्सरसाइज केले आणि स्ट्रेस रिडक्शन पण होते. स्ट्रेस रिडक्शन केलं आणि रेग्युलर तुमची एक्सरसाइज ठेवली, तर त्याच्यामुळे ते रिपीट रिपीट पिंपल्स येणे किंवा जे काही डिसऑर्डर्स आहेत हे कमी होतील. हेअर डिसऑर्डर्स, हेअर फॉलिकल जे असते, जिथून हेअर ग्रो होते, त्याची इन्फ्लामेशन कमी होते एक्सरसाइजने आणि हेअरची हेल्थ वाढते. जसं ब्रेनचं कॉग्नेटिव्ह फंक्शन वाढतं, तसंच प्रत्येक ऑर्गनचं इन्फ्लामेशन कमी होऊन ब्लड सप्लाय वाढून त्याची हेल्थ चांगली होते. आपल्या हार्टचे बेनिफिट तर माहीतच आहे. तसंच स्किनचे काही आजार क्रोनिक असतात, जसं की सोरियासिस झालं आहे. या आजारामध्ये सुद्धा टॅबलेट्स, क्रीम याच्या व्यतिरिक्त स्ट्रेस रिडक्शन, डाएट आणि एक्सरसाइजचा महत्त्वाचा रोल आहे. जर ते डिझीज परत परत रिकर नाही व्हायला पाहिजे आणि आटोक्यात राहायला पाहिजे, यासाठी डेफिनेटली एक्सरसाइज करायला पाहिजे. From children up to old age, any form of exercise, cardio exercise, walking, running, cycling किंवा मग individual training, weight training, muscles fitness आणि stretching, yoga along with meditation आपल्या माइंडला काम करण्यासाठी अत्यंत गरजेचं आहे. तसंच डीप स्लीप येते एक्सरसाइजमुळे. आपले जे विचार असतात, रनिंग ऑफ थॉट्स, ते थांबतात. तर असे मल्टिपल बेनिफिट्स आहे on our body, on our health, on our mind.